uddhav thackeray म्हणता आहेत की माझ्या शिवसैनिकांच्या मनात आणि मनसैनिकांच्या मनात कोणताही संभ्रम नाही आहे. आम्ही डिरेक्टली बातमी देऊ, जे जनतेच्या मनात आहे तेच होईल.
तेच होणार.
मला असं वाटतं कालच आम्ही पक्षाची भूमिका स्पष्ट केली होती. या सगळ्यावरचा जो निर्णय घ्यायचा आहे तो सन्माननीय राजसाहेब ठाकरे घेतील. ज्या वेळेला एखादी ठोस गोष्ट होईल त्यावेळेला ठोस प्रस्ताव येईल, त्यावेळेला त्याच्यावर योग्य तो निर्णय असेल तो सन्माननीय राजसाहेब घेतील. आता सन्माननीय जनतेच्या मनात ते असं म्हणाले की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात गेल्या 2017ला पण काहीतरी होतं, 2014ला पण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात होतं, पण उद्धव ठाकरेंच्या मनात नव्हतं. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या मनात काय आहे हे जास्ती महत्वाचं आहे. जनतेच्या मनात काय आहे आम्हाला माहिती आहे.
पण आता त्यांनी आपल्या मनातली गोष्ट पण त्यांनी सांगून दाखवली. एकंदर ते प्रस्तावाचा कुठेच उल्लेख त्यांनी केला नाही.
नाही, मनातली ते असं म्हणाले की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. मी म्हटलं की 2014ला पण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात होतं, 2017ला पण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात होतं, पण उद्धव ठाकरेंच्या मनात काय आहे हे उद्धव ठाकरेंनाच माहिती.
ते थेट आम्ही बातमी देऊ या संदर्भात असं थेट म्हणाले ते. आम्ही ह्या मनसे आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याबद्दल थेट आम्ही बातमी देऊ असं त्यांनी म्हटलं.
कुठेतरी सकारात्मक पावलं त्यांच्याकडनं दिसत आहेत असं म्हणा.
आता त्यांनी काय म्हटलं या प्रत्येक गोष्टीवर मी बोलणं योग्य ठरणार नाही. आता काय बातमी देणार आहेत हे मला माहीत नाही, पण त्यांना जरी वाटतंय बातमी देऊ तर आपण बातमीची वाट बघूया सगळेजण.
एकीकडे अशी चर्चा सुरू असताना दुसरीकडे मात्र तुमचेच पदाधिकारी वैभव दळवी यांचा पक्षप्रवेश ते करून घेत आहेत, कसं बघताय?
नाही, याच्यात असं आहे की मला असं वाटतं की सन्माननीय उद्धव ठाकरेंना त्यांचे पदाधिकारी फसवतात की या मनसेचा त्यांना जरा बरं वाटावं की हा मनसेचा पदाधिकारी आम्ही फोडून आणलाय आणि पक्षात प्रवेश करतोय वगैरे, पण उद्धव ठाकरेंना फसवतायत. त्यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडनं पुन्हा एकदा क्रॉस चेक करावं. हा आमचा पदाधिकारी नाही. 2014ला हा आमचा पदाधिकारी होता, त्याची पक्षातनं हकालपट्टी केली होती. त्याच्यानंतर 2014 ते आज 2025 ना तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बॅनरवर आहे, ना आमचं कुठलं पदाचं त्याला पत्र गेलेलं आहे, ना तो कुठल्या आमच्या पदावर आहे. उलट पक्षी हा तिकडे एक थोडासा बदनाम व्यक्ती आहे ज्याच्यावर 354 सारख्या केसेस पडलेल्या आहेत. त्यामुळे हा आमचा पदाधिकारी नाही. तरी उद्धव ठाकरेंना माझी विनंती आहे की त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडनं एकदा फॅक्ट चेक करून घ्यावी त्यांनी.
हे झालं एका वैभवबद्दल. दुसरे वैभव खेडेकर तुम्हाला भेटायला आले होते, त्यांच्याबरोबर बैठक झाली,
काय वैभव माझा मित्र आहे हो, वैभव खेडेकर. मला नाही भेटायला येणार तो कोणाला भेटायला येणार?
काय चर्चा सर?
पण कुठे ना त्यांची नाराजी होती अनेक
नाराज चालू आहेत ना,
होती ती दूर झाली का?
दिवसांपासून सोशल मीडियावर होती.
हे बघा काय आहे, पक्षात कुरबुरी चालू असतं, आपल्या घरात नाही होत का, तर पक्षात तर कुरबुरी चालू असतं, ठीक आहे, होत राहतात.
मन मिळून झालं का? म्हणजे काय?
असं का मनभेद होतं तर मन मिळवणार ना, पहिले मनभेद तर होऊ द्या.
तर उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे तेच होईल असं जे वक्तव्य केलं त्याला आता मनसेच्या sandeep deshpande यांनी त्यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. 2014 आणि 2017 या दोन्ही वेळेला खरं तर मनसेकडून उद्धव ठाकरे यांना युतीचा प्रस्ताव गेलेला होता, मात्र त्यावेळेला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने सकारात्मक असा प्रतिसाद दिलेला नव्हता. त्यामुळे यंदाच्या वेळेला आम्ही ताक सुद्धा फुंकून पितो असंही sandeep deshpande यांनी म्हटलेलं होतं. त्यामुळे जनतेच्या मनामध्ये तेव्हापासून युती आहेच, मात्र आता उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे समोर येण्याची गरज असल्याची प्रतिक्रिया sandeep deshpande यांनी दिलेली आहे.